नाशिक शहरात टागोरनगर बुद्धविहार येथे Mangal Parinay आयोजित बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला.
कुमार प्रियंका सुरेश
त्याचे काही क्षणचित्र.
जन्मतारीख जन्मतारीख सतरा पाच नव्याण्णव, उंची पाच पॉईंट दोन मीटर, वर्ण गोरा, शिक्षण एम कॉम, नोकरी सी ए अकाउंटंट. वडिलांचे नाव श्री सुरेश गंगाधर साळवे, आईचे नाव सौ पद्मा सुरेश साळवे, भाऊ कौस्तव कुमार प्रवीण सुरेश साळवे, बहीण विवाहित सौ प्रतिभा प्रशांत रामपूर. गावचे नाव सावंतगाव, कायमचा पत्ता आनंदनगर, नाशिक रोड. व्यंग असल्यास नाही, अपेक्षा कायमस्वरूपी नोकरी आणि नाशिक. जय हिंद.
उंची पाच फूट, वर्ण सावळा, शिक्षण बारावी पास. वडिलांचे नाव रमेश गोविंद साळवे, आईचे नाव सरला रमेश साळवे. गावाचे नाव साकूर इगतपुरी. कायमचा पत्ता Atul apartment, Navale colony, Nashik road.
औषध त्यांना घेऊन या, म्हणजे समोरच्यांना बघता येईल.
नाव हेमंत अरुण चव्हाण, जन्मतारीख तेरा नऊ दोन हजार एक, उंची पाच फूट, वर्ण गोरा, शिक्षण दहावी पास, नोकरी स्वतःचा व्यवसाय, ट्रॅव्हल्स अँड शॉप. वडिलांचे नाव अरुण मुरलीधर चव्हाण, आईचे नाव निर्मला अरुण चव्हाण. भाऊ विवाहित, बहिणी विवाहित. गावाचे नाव सामनगाव, कायमचा पत्ता Shivajinagar, Paresh society, jail road, Nashik road. व्यंग नाही, अपेक्षा चांगली आणि संस्कारी मुलगी, दहावी केले.
सात अकरा चौऱ्याण्णव, उंची पाच फूट पाच इंच आहे. शिक्षण सिव्हिल इंजिनिअरिंग झालंय. माझा स्वतःचा बिझनेस आहे. आर्किटेक्चरल रस्त्यामध्ये साळवे, देवळाली कॅम्पलाच राहायला आहे.
माझी अपेक्षा होता मुलगी नाही पाहिजे, स्वयंपाक करणारी पाहिजे.
मुलगी ग्रॅज्युएट असली पाहिजे, जॉब असला तरी चालेल. माझा mobile number आहे nine six zero four six double eight two five zero.
Rohit Gautam Rane.
माझ्या परिवारात माझे आई वडील, एक मोठा भाऊ आहे, त्यांचं लग्न झालं आणि हा छोटा मुलगा पण झाला आहे.
हा गायत्री सोसायटी, देवळाली कॅम्प. त्यांचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार अडुसष्ट ब्याऐंशी पन्नास. त्यांना मुलगी अनुरूप पाहिलेला आहे. केतन रंगमोहन चलवादी, जन्मतारीख पंधरा अकरा एकोणीसशे.
आपल्या सर्वांसाठी समाजाला एकत्र आणण्यासाठी जो वेळ देतात, त्या वेळेचं आपण नियोजनबद्ध वेळेला महत्त्व दिलं गेलं. मी मी खरं तर त्यांना जर त्यांना जर म्हटलं तर धन्यवादच देतो, कारण हल्ली कुणी कोणासाठी समाजामध्ये वेळ देत नाही, पण समाजाला ते एकत्रित आणण्याचं काम करतात म्हणजे खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल. याच्यामुळं काय झालेलं आहे, समाज जो आहे आपला थोडा मागे पडत चाललेला आहे. वेळ.
आणि वडिलांचे नाव साहेबराव माधव गायकवाड, आईचे नाव सरला साहेबराव गायकवाड. मुलाचा लहान भाऊ आहे अर्जुन रोहन साहेबराव गायकवाड. उंची पाच फूट एक इंच, वर्ग सावळा, शिक्षण दहावी, एम एस सी कामाला. वडिलांचं नाव मारुती गायकवाड.
इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये भुसावळ इथे कार्यरत आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. मुलाचं आम्ही एकोणीस वीसला लग्न केलं होतं. भुसावळकडची मुलगी होती. त्या भागाला जे काय बोललं जात आहे त्या भागातली मुलगी केली आम्ही. खूप सांभाळण्याचा प्रयत्न केला आम्ही. आज सुधारेल, उद्या सुधारेल. आमचे ते आम्ही पावती घेऊन आलो. हॉलवाल्यांनी आम्हाला पावती दिली नाही. तो बोलला पावती आता देता येत नाही, तुम्ही व्हॉट्सअपवर काढून घ्या. आम्ही ती काढून आणलो. आम्ही गुपचूप हे बघितलं. त्याच दिवशी संध्याकाळी त्या मुलीचा भाऊ, आई आणि ती मुलगी स्वतः हॉलमध्ये गेली आणि आम्हाला पंधरा लाखाची पावती द्या म्हणे, आमचा इतका खर्च झालेला आहे. तो हॉलवाला बोलला, हॉलवाल्याने क्लिअर शब्दात सांगितलं, जो गव्हर्नमेंटचा जी एस टी भरायचा असतो तो आम्ही दोन लाख हे आम्हाला चांगलं माहिती आहे कशा पद्धतीचं इंजिनिअरिंग असते. तर ते ती इंजिनिअरिंग मुलगी केली, पण तिला खाता आलं न आल्यामुळे आता आम्ही थोडंसं डाऊन झालेलो आहे. तर आम्हाला कमीत कमी ग्रॅज्युएट मुलगी हवी. आणि आता सगळ्यांना पगाराची खूप अपेक्षा असते. पगार मलाही असतो, मी नोकरीच केलेली आहे, परंतु आम्हाला पगारवाली मुलगी नको आहे. ती याच्यासाठी का त्याची पदवी एम एस सी.